बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढाई रंगणार आहे. प्रथमच पवार विरुद्ध पवार अशी लढाई बारामती लोकसभा मतदारसंघात होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि सगळी समीकरणच बदलली. बारामतीची जागा पवारांना कधी गमवावी लागली नाही हे खरं आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर अजित पवार यांनी आपला वेगळा गट तयार केला आहे. प्रथमच त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील लढाई सुद्धा चांगलीच चुरशीची होणार आहे. त्यामुळेच विद्यमान खासदार आणि शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे सध्या चांगल्याच धास्तावलेल्या आहेत. आजपर्यंत अजित पवार आणि सुप्रिया सुळे या भावा बहिणीचे नाते किती घट्ट आहे, त्यांचे किती ऋणानुबंध आहेत अशी चर्चा व्हायची. पण राष्ट्रवादीत उफाळून आलेले वाद आणि अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून सरकारमध्ये सामील होण्याच्या निर्णयानंतर पवार कुटुंबातील भाऊबंदकी समोर आली आहे. राज्यात इतर ठिकाणी अजित पवार गट ताकद लावणार असला तरी बारामतीत लावेल की नाही याबाबत शंका होती. मात्र अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारच निवडणूक लढणार असल्यामुळं बारामतीची लोकसभा देशभर आता गाजणार आहे. सुनेत्रा पवार सक्रिय राजकारणात पद भूषवत नसल्या तरी बारामती मतदारसंघावर त्यांची चांगलीच पकड आहे. अजित पवारांचा विधानसभेचा प्रचार त्या एक हाती सांभाळतात. बारामती टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून चाळीस हजार महिलांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, पण खरोखरच आहे का? आकडे पाहिले तर हे एक मिथक आहे हे स्पष्ट होते. सुप्रिया सुळे सध्या चांगल्याच धास्तावलेल्या आहेत. त्याचे कारण आहे अजित पवार. आजपर्यंत या भावा बहिणीचे नाते किती घट्ट आहे, त्यांचे किती ऋणानुबंध आहेत यावर अनेक वावड्या उठवल्या जात होत्या. पण त्यानंतर राष्ट्रवादीत उफाळून आलेले वाद आणि अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून सरकारमध्ये सामील होण्याच्या निर्णयानंतर तर पवार कुटुंबातील भाऊबंदकी समोर आली आहे. या सगळ्या वादामागे सुप्रियांच्या हाती पक्ष देण्याचा निर्णय होता हे देखील पुढे स्पष्ट झाले आहे. दोन हजार नऊ साली सुप्रिया सुळे या भाजपच्या कांता नलावडे यांचा पराभव करून निवडून आल्या होत्या. तेव्हा त्यांचं मताधिक्य तीन लाख छत्तीस हजार आठशे एकतीस होतं. दोन हजार चौदा साली महादेव जानकर यांच्या विरोधात सुप्रिया सुळे यांचं मताधिक्य होतं एकोणसत्तर हजार सातशे एकोणवीस. दोन हजार एकोणीस साली भाजपच्या कांचन कुल यांच्यासोबत झालेल्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे यांना एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं जास्त मिळाली होती. दरवर्षी मतदानाची आकडेवारी वाढते, मतदान करणाऱ्यांची संख्या वाढते, म्हणून या आकडेवारीतील टक्केवारी पाहिली तर खरी गोम आपल्या लक्षात येते. दोन हजार नऊ साली सहासष्ट टक्के, दोन हजार चौदा साली अठ्ठेचाळीस टक्के तर दोन हजार एकोणवीस साली बावन्न टक्के मतं सुप्रिया सुळे यांना मिळाली आहेत. दोन हजार नऊ सोबत आजची तुलना करायची झाल्यास सुप्रिया सुळे यांचे मतदान हे तेरा टक्क्यांनी कमी झालंय. म्हणजेच अजित पवारांच्या बंडापूर्वीची स्थिती पाहिली तर सुळे तेव्हाच मायनसमध्ये होत्या. त्यामुळेच आता अजित पवार यांनी बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटातील उमेदवाराचा पराभव करण्यासाठी कंबर कसली आहे. अजित पवार यांच्या या भूमिकेचा धसका सुप्रिया सुळे यांनी घेतला आहे. पुढील दहा महिने सुप्रिया सुळे बारामतीत तळ ठोकून राहणार आहेत. आता मतदान होईपर्यंत माझी गाडी मुंबईला जाणार नाही. माझ्या कुटुंबियांना मी म्हटलंय की तुम्हाला आई किंवा बायको पाहायची असेल तर तुम्ही बारामतीत या, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे.
अजित पवार यांचा इशारा सुप्रिया सुळे यांनी गांभीर्याने घेण्याचे कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील मतांच्या आकडेवारीत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा एक लाख पंचावन्न हजार मतांनी विजय झाला होता. त्यातील एक लाख सत्तावीस हजाराचे लीड एकटा बारामती विधानसभा मतदारसंघातील होते. दुसऱ्या क्रमांकाचे लीड इंदापूर मतदारसंघातून सत्तर हजार नऊशे अडतीस इतके होते. हे दोन मतदारसंघ सोडल्यास इतर चारही मतदारसंघात सुप्रिया सुळे पिछाडीवर होत्या. संपूर्ण मतदारसंघाचे चित्र आता बदलले आहे, पण सुप्रिया सुळे यांचा विजय सुकर करणाऱ्या बारामती आणि इंदापूरमध्ये ते सर्वाधिक बदलले आहे. आपण बारामतीकडे येण्यापूर्वी इतर पाच मतदारसंघांचा विचार करूया. इंदापूर विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना एक लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर मतं मिळाली. भाजपच्या कांचन कुल यांना बावन्न हजार सहाशे पस्तीस मतं मिळाली. सुप्रिया सुळे यांचे लीड होते सत्तर हजार नऊशे अडतीस. आता इंदापूरमध्ये वातावरण काय आहे? इंदापूरमधून राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे अजित पवार गटाचे खास नेते म्हणून ओळखले जातात. ते सुळे यांच्या विरोधात असतील. त्यांच्या विरोधात असणारे हर्षवर्धन पाटील सध्या भाजपमध्ये आहेत. दत्तात्रय भरणे यांनी दोन हजार एकोणीस विधानसभेला एक लाख चौदा हजार मतं घेतली, तर भाजपच्या हर्षवर्धन पाटलांना एक लाख अकरा हजार मतं मिळाली होती. आता दोन्ही गट भाजपसोबत आहेत, म्हणजे दोन लाखांच्या वर मते सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आहे. दौंड विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे अठरा मतं मिळाली होती. कांचन कुल यांना एक्क्याण्णव हजार एकशे एकाहत्तर मतं घेऊन सात हजार त्रेपन्न मतांची आघाडी त्यांनी घेतली होती. सुळे यांना मिळालेल्या मतांमागे अजित पवार यांचे खास रमेश आप्पा थोरात आणि इतरांचे प्रयत्न होते. दौंडमध्ये विधानसभेला राहुल कुल यांना पडलेली एक लाख तीन हजार मतं, तर राष्ट्रवादीच्या रमेश थोरात यांना पडलेली एक लाख दोन हजार मतं भाजपकडे आता आलेली आहेत. पुरंदरचा विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना एक लाख चार हजार आठशे बहात्तर तर कुल यांना पंच्याण्णव हजार एकशे एक्क्याण्णव मतं होती. सुळे यांना नऊ हजार सहाशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी या ठिकाणी होती. विधानसभेला इथून काँग्रेसचे संजय जगताप यांना एक लाख तीस हजार मतं मिळाली, तर विजय शिवतारे यांना नव्याण्णव हजार मतं मिळाली होती. शिवतारे यांची निवडणूक ही अजित पवार यांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली, त्यामुळे जगताप निवडून आले होते. अशा वेळी आता जगतापांचा कल हा अजित पवारांकडे असू शकतो. शिवतारे देखील अजित पवारांना मदत करतील असं चित्र दिसतंय. सुळे यांना पुरंदरमधून फक्त दहा हजारांची लीड होते. आता दोन्ही उमेदवारांचा कल हा अजित पवारांकडे असेल तर सुप्रिया सुळे यांना अडचण होऊ शकते. भोर विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांनी एक लाख नऊ हजार एकशे त्रेसष्ट मतं घेऊन एकोणीस हजार चार मतांची आघाडी घेतली होती. कांचन कुल यांना नव्वद हजार एकशे एकोणसाठ मतं मिळाली होती. भोरमध्ये विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या संग्राम थोपटेंना एक लाख आठ हजार तर शिवसेनेच्या कुलदीप कोंडे यांना नव्याण्णव हजार मतं मिळाली होती. संग्राम थोपटे यावेळी शरद पवारांचं काम करू शकतील. कोंडे गट सध्या ठाकरे गटासोबत असल्याचे सांगण्यात येते, पण अजित पवार यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे.
सर्वात कळीचा मतदारसंघ खडकवासला ठरणार आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या दोन्ही निवडणुकीत सुळे यांना या ठिकाणी जबरदस्त पिछाडीचा सामना करावा लागला होता. खडकवासला मतदारसंघ सुळे यांना पराभवाचा धक्का देतोय का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कांचन कुल यांनी एक लाख बावन्न हजार चारशे सत्याऐंशी मतं घेऊन पासष्ट हजार चारशे चौऱ्याण्णव मतांची भक्कम आघाडी या ठिकाणी घेतली होती. सुप्रिया सुळे यांना केवळ शहाऐंशी हजार नऊशे त्र्याण्णव मतं या ठिकाणी मिळाली होती. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे सचिन दोडके आणि भाजपचे भीमराव तापकीर यांच्यात या ठिकाणी लढत झाली होती. सचिन दोडके यांना एक लाख सतरा हजार तर तापकीर यांना एक लाख वीस हजार मतं मिळाली होती. खडकवासला हा पुण्याचा शहरी भाग असल्यानं मोदी फॅक्टरचा इथे प्रचंड प्रभाव आहे. पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये बराचसा भाग असल्याने नगरसेवकांची भूमिका सुद्धा या ठिकाणी निर्णायक ठरते. सचिन दोडके यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नसली तरी ते अजित पवारांसोबत जातील असे चित्र आहे. या मतदारसंघातील रुपाली चाकणकर देखील अजित पवारांसोबत गेलेल्या आहेत. याचा मोठा फटका सुप्रिया सुळेंना बसताना दिसू शकतो. आता आपण बारामतीकडे जाऊया. बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांना एक लाख पंच्याण्णव हजार मतं तर भाजपच्या गोपीचंद पडळकर यांना तीस हजार मतं मिळाली होती. लोकसभेत सुप्रिया सुळे यांना या मतदारसंघात एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं तर कांचन कुल यांना सत्तेचाळीस हजार मतं मिळाली होती. ज्या मतदारसंघात सुप्रिया सुळेंना एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळतात त्याच विधानसभा मतदारसंघात अजित पवारांना एक लाख पंच्याण्णव हजार मतं मिळतात. याचा अर्थ एकत्र असून देखील त्याच ठिकाणाहून वीस हजार मतं अधिक घेण्याची ताकद ही अजित पवारांची आहे. याशिवाय कार्यकर्त्यांचा बहुतांश संच अजित पवार यांच्याकडे आहे. त्यामुळे इतर मतदारसंघातून बसलेला फटका सुद्धा सुप्रिया सुळे यांना बारामतीतून भरून काढता येणार नाहीये.